Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. उपवास म्हटलं की नेहमीचे तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो. यासाठी मी आज आपल्यासाठी पराठ्याचा एक असा प्रकार आणलाय, उपवासाचा पराठा गरमागरम मस्त लागतो. सोबतच उपवासाची बटाट्याची भाजी कशी बनवायची आहे आणि अगदी पोळीहून मऊ हा पराठा गरम असताना नव्हे तर थंड झाल्यानंतर सुद्धा तुम्ही हा पराठा कडक किंवा वातड होत नाही, तर एकदम मऊ पोळीसारखा राहतो. बरेच जण शाबूचा पराठा बनवतात, परंतु थोड्या वेळानंतर थंड झाल्यानंतर तो वातड होतो. तर आज आपण जो पराठा पाहणार आहोत तो अजिबात वातड होणार नाही, शिवाय थंड झाल्यानंतर सुद्धा तो पोळीहून मऊसूत असा राहणार आहे. यासाठी आपण फक्त एक सिक्रेट ट्रिक वापरायची आहे. चला तर मग वेळ न घेता पाहूया हा उपवासाचा पराठा कसा बनवायचा आहे. यासाठी आपण एक वाटी शाबू घेतलेला आहे. आता गॅसवरती पॅन ठेवायचा आहे आणि मध्यम आचेवरती हा शाबू थोडासाच भाजून घ्यायचा आहे. अगदी हा फुलेपर्यंत आपण भाजायचा नाही, तर फक्त आपल्याला हाताला गरम लागलं पाहिजे. या शाबूमधले जे पाण्याचं मॉइश्चर असतं हे फक्त कमी व्हावं एवढंच आपण हा शाबू भाजायचा आहे, जास्त भाजायचा नाही. तर आपला आता हा शाबू आपण हाताने पाहिला तर हाताला थोडासा आता गरम लागतो आहे. आता या ठिकाणी आपण गॅस बंद करायचा आहे. पाहू शकता एकदम कमी आचेवरच हा शाबू आपण भाजलेला आहे. गॅस फुल ठेवून भाजायचा नाही. आता हा पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपण हा बारीक करायचा आहे मिक्सरला. आता एकीकडे आपण एका भांड्यामध्ये वाटीनं किंवा कपानं आपण एक काहीतरी माप करायचं आहे, त्या मापानं आपण 3 वाटी या ठिकाणी पाणी घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण थोडंसं अर्धा टेबलस्पून मीठ घालायचं आहे आणि पाणी आता गरम होत आहे तोपर्यंत आपण ज्या वाटीनं पाणी आपण मोजून घेतलं होतं त्याच वाटीनं 1 वाटी वरईचे तांदूळ घ्यायचं आहे. तुम्हाला माहीतच असतील हे वरईचे तांदूळ ज्याचा आपण भात बनवतो, हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आणि या पाणी आता थोडंसं गरम झालं, कडक असं झालं पाणी की यामध्ये आपण जे हे वरीचे तांदूळ धुवून घेतलेले आहेत हे यामध्ये मिक्स करायचे आहेत. या ठिकाणी महत्त्वाची टीप म्हणजे वरीचे तांदूळ आपण भाजून घ्यायचे नाहीत. जे आपण भात बनवताना सुरुवातीला भाजून घेतो तसे भाजायचे नाहीत, तर आहे असे स्वच्छ फक्त निवडायचे आहेत आणि स्वच्छ 1-2 वेळा धुवून घ्यायचे. आणि आता हे पाणी आपलं कडक झालेलं आहे, या पाण्यामध्ये हे तांदूळ मिक्स करायचे आहे. प्रमाण लक्षात ठेवा, 3 वाटी पाणीसाठी 1 वाटी वरईचे तांदूळ, अर्धा टेबलस्पून मीठ टाकलेलं आहे. आता मंद आचेवरती हा भात शिजू द्यायचा आहे. याला झाकण लावून हा शिजू द्यायचा आहे.
आता एकीकडे आपला हा शाबू जो आहे हा पूर्णपणे थंड झालेला आहे. गरम असताना अजिबात तुम्ही शाबू बारीक करू नका, यामुळे आपल्या भांड्याला तो चिकटला जाईल आणि व्यवस्थित बारीक होणार नाही. तर पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपल्याला पाहू शकता एकदम झटपट असा लगेच आपला हा शाबू एकदम बारीक झालेला आहे, अगदी पिठासारखा हा बारीक झालेला आहे. एकीकडे आपला हा भात सुद्धा वरईचा छान असा शिजलेला आहे. पाहू शकता अगदी परफेक्ट प्रमाण पाण्याचं झालेलं आहे आणि एकदम मऊसूत असा हा भात आपल्याला जसा हवा आहे तसा हा तयार झालेला आहे. आता हा एका प्लेटमध्ये काढायचा आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतर हा असा एकजीव करून घ्यायचा आहे. तर आता हा आपला भात एकजीव आपण करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण जे शाबूचं पीठ बारीक करून घेतलं होतं मिक्सरला, हे चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर एक 2 बटाटे चांगले मऊ होईपर्यंत आपण शिजवून घेतलेले आहेत. कुकरला वगैरे शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आणि आता हे आपलं जे आलं खिसायची खिसणी असते या खिसणीच्या साहाय्याने हे बटाटे असे खिसायचे आहेत, या पिठामध्येच असे मिक्स करायचे आहेत. तर यानंतर 1 इंच आलं आणि 7 ते 8 मिरची घेतलेली आहे. मिरचीचं प्रमाण त्याच्या तिखटाच्या प्रमाणानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि हे आपण मिक्सरला फिरवून यामध्ये आता या पिठामध्ये मिश्रणामध्ये मिक्स करायचं आहे. जर तुमच्या भागात उपवासाला आलं खात नसतील तर तुम्ही आलं वापरू नका, फक्त मिरचीची पेस्ट वापरा. आता या ठिकाणी अर्धा टेबलस्पून चिली फ्लेक्स वापरलेले आहेत. आता जर तुम्हाला जास्त तिखट आवडत नसेल तर नाही वापरलं तरी चालेल. अर्धा टेबलस्पून या ठिकाणी मीठ वापरलेलं आहे. आता हे छान असा गोळा याचा मर्दून घ्यायचा आहे आणि सुरुवातीला पाणी न वापरताच हे छान एकजीव करायचं आहे. आणि यानंतर आपण थोडं थोडंसं पाणी घ्यायचं आहे, कारण आपला शाबू जो आपण कोरडा बारीक करून घेतलेला असतो या पिठासाठी आपल्याला पाण्याची आवश्यकता असते. परंतु अगदी थोडं थोडंच पाणी घेऊन या पिठाचा एकदम मऊ असा घट्टसर असा मऊ गोळा होईपर्यंत हे मर्दून घ्यायचं आहे. या ठिकाणी पाहू शकता आपला गोळा छान असा आता तयार झालेला आहे. आता एका भांड्यामध्ये आपण हा काढून याला झाकण लावून ठेवून देऊ. आता हे आपलं पीठ भिजते आहे तोपर्यंत आपण उपवासाची बटाट्याची भाजी बनवून घेऊया. एक कढई किंवा पॅन घ्यायचा आहे, यामध्ये 2 ते 3 टेबलस्पून तेल टाकायचं आहे. यामध्ये थोडीशी मिरची बारीक चिरून टाकायची आहे, थोडंसं आलं खिसून किंवा चेचून टाकायचं आहे. बरेच जण या ठिकाणी जिरे किंवा कोथिंबीर वापरतात. आता तुमच्या भागात चालत असेल तर तुम्ही वापरलं तर चालेल. अगदी थोडंसं पाव चमचा लाल मिरची पावडर वापरलेली आहे. आणि यामध्ये 2 मध्यम आकाराचे बटाटे शिजवून घेतलेले आहेत, ते सोलून याची चिरून याची आपण आता भाजी बनवून घ्यायची आहे.
टेस्टनुसार या ठिकाणी मीठ वापरायचं आहे. तर आमच्याकडे उपवासाला कोथिंबीर किंवा जिरे खात नाही, त्यामुळे मी या भाजीमध्ये टाकलेले नाही. जर तुमच्या भागात चालत असेल तर तुम्ही वापरलं तरी चालेल. आहे अशी सुद्धा भाजी खूप छान टेस्टी लागते. अगदी 2 मिनिटं याला वाफ येऊ द्यायची आहे. आता ही उपवासाची भाजी खाण्यासाठी आपली तयार झालेली आहे. आता ही आपण साईडला ठेवून देऊयात. आता हे आपलं पराठ्याचं पीठ सुद्धा खूप छान असं भिजलेलं आहे, पाहू शकता. आता यातील आपण एक छोटासा गोळा घ्यायचा आहे. आपण पोळी किंवा चपाती बनवण्यासाठी जेवढा गोळा घेतो त्याच्यापेक्षा थोडासा मोठा गोळा घ्यायचा आहे आणि याला आपण पिठामध्ये बुडवून लाटायचं आहे. आता हे पीठ जे आहे हे वरईचं पीठ आहे. तुम्ही शाबूचं किंवा वरईचं पीठ जरी आपले शिल्लक ठेवायचं आहे थोडं, आणि यामध्ये हा गोळा असा बुडवून आपण हा लाटून घ्यायचा आहे. पिठामध्ये बुडवल्यामुळं हा अजिबात चिटकत वगैरे नाही. तर आलटून पालटून असा आपण हा छान असा लाटून घ्यायचा आहे. अशा छान छान साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनची घंटा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आता हा आपण पराठा लाटून घेतलेला आहे. आपण चपाती ज्याप्रमाणे लाटतो त्याप्रमाणे हा लाटून घ्यायचा आहे, जास्त पण जाड नाही ठेवायचा. आता जर तुम्हाला याचे काठ थोडेसे चिरलेले दिसतात, यामुळे एक टोपण घ्यायचं आहे आपल्याला या चपातीच्या आकाराचं, आपल्याला जेवढ्या आकाराच्या हव्या तेवढ्या. आणि असा आपण हा पराठा एकदम त्या टोपणाच्या साहाय्याने कोरून घ्यायचा आहे. म्हणजे अगदी सर्व पराठे आपले अगदी एकसारखे होतात आणि काटात चिरले जात नाहीत, कारण मुलांना वगैरे अगदी व्यवस्थित असेल तरच खायला आवडतं. तर अशा ठिकाणी ही ट्रिक वापरायची आणि गोल असे पराठे बनवून घ्यायचे आहेत. आता एक पॅन घ्यायचा आहे. पॅन गरम झाला की या ठिकाणी तूप, लोणी किंवा तेल यापैकी तुम्ही काहीही वापरू शकता. मी या ठिकाणी तूप वापरलेलं आहे. थोडंसं तूप या सर्व पॅनला असं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आणि या पॅनमध्ये आपण आता हा जो पराठा केलेला आहे हा पराठा चांगला भाजून घ्यायचा आहे. तर पाहू शकता आपला एका साईडने हा पराठा छान असा भाजला गेला. थोडं थोडं असा फिरवून घ्यायचा आणि वरून थोडंसं आणखी तूप टाकायचं आणि नंतर आपण हा पराठा पलटी करायचा आहे. आणि पलटी केल्यानंतर पुन्हा थोडंसं वरून आपण याला तूप लावायचं आहे. पाहू शकता पोळीसारखे कसे पराठे छान असे फुगले जातात.
तर हे इतके मऊ आणि फुगले जातात, तर असं का होतं? तर यासाठी आपण जो वरईचा भात वापरलेला आहे, वरईचे तांदूळ आपण बारीक करून पीठ नाही वापरलेलं, तर त्याचा भात शिजवून तो भात आपण वापरलेला आहे. यामुळे हे पराठे थंड जरी झाले तरी सुद्धा एकदम मऊ असे पोळीसारखे मऊ राहतात. तर ही सिक्रेट ट्रिक वापरून अशा प्रकारे पराठे बनवून पहा. अगदी आपण जेवण जेवल्यासारखं आपलं पोटभर दिवसभर पोट भरलेलं राहतं. उपवास आहे यामुळे आपलं डोकं दुखतं खिचडीनं वगैरे, तर असं होत नाही. तर अशा प्रकारे आपण पाहू शकता अगदी एकसारखे पराठे छान झालेले आहेत. आतून पण पाहू शकता फुगल्यामुळं अगदी पोळीपेक्षाही छान मऊसूत असे आपले पराठे आता तयार झालेले आहेत. तर नक्की आता श्रावण महिना चालू होत आहे, आज आषाढी एकादशी आहे, तर अशा प्रकारे उपवासाची भाजी आणि पराठा बनवून पहा आणि कमेंट करून कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.